शिंदे गटाचे नगर जिल्हा संपर्क प्रमुख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे यांनी ठेकेदाराकडून 50 लाखांची खंडणी मागितल्यावरून अकोले पोलीस ठाण्यात बाजीराव दराडे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुले कंस्ट्रक्शनच्या ठेकेदाराकडून बाजीराव दराडे यांनी 50 लाखांची खंडणी मागत असल्याची तक्रार अकोले पोलीस ठाण्यात फुले कंस्ट्रक्शन कंपनीचे श्रीकांत दिगंबर कवडे यांनी केली आहे. यावरून बाजीराव दराडे आणि संजय दराडे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 23 डिसेंबरला अकोले तालुक्यातील पिंपळ दरावाडी या ठिकाणी कामगारांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून आम्ही राजकारणी आहोत, 50 लाखांची खंडणी दिली नाही तर मशिनरी जाळून टाकू अशी धमकी बाजीराव दराडे यांनी ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांना दिली असल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्यामुळं शिंदे गटाचे बाजीराव दराडे आणि संजय दराडे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अकोले तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ यांनी याविषयी आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
24 डिसेंबर 2023 रोजी अकोले पोलीस स्टेशन या ठिकाणी बाजीराव दराडे व संजय दराडे ह्या दोघा भावांवर पिंपळदरावाडी आढळा विभागातील जे काही मोठ्या बंधाऱ्याचं काम चालू आहे त्या बंधाऱ्याच्या ठेकेदाराचे जे काही कर्मचारी होते त्यांच्याकडे 50 लाख रुपयाची खंडणी या बाजीराव दराडेंनी मागितली आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, तुमच्या मशिनरी जाळून टाकील, तुम्ही जर मला 50 लाख रुपये दिले नाही तर मी तुम्हाला जीवे मारील, टंगड्या तोडील, अशा प्रकारची फिर्याद या ठिकाणी पाटोदा जिल्हा बीड येथील ठेकेदार श्रीयुत श्रीकांत कवडे त्यांच्या कर्मचाऱ्यांनी अकोला पोलीस स्टेशनला दिलेले आहे. मित्रो, गेली 10 वर्षापासून हा बाजीराव दराडे समशेरपूर जिल्हा परिषद गटामध्ये कोणत्याही शासनाची कामं जर आली तर हा डायरेक्ट ठेकेदारांना दमदाटी करतो, मला 10% 20% पैसे द्या नाही तर मी काम करून देणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारची दादागिरी गेली 10 वर्षापासून ह्या बाजीराव दराडेंनी पूर्ण ह्या गटामध्ये चालवलेली. अनेक ठेकेदारांना अनेक अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम इथून पाठीमागे ह्या माणसांनी केलेलं आहे. एक 2 महिन्यापूर्वी तुम्ही ऐकले असेल की आढळा विभागातील एका गावामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू असताना त्या ठिकाणी सिन्नर येथील ठेकेदार ते काम करायला आला, त्याही टायमाला त्या ठेकेदाराचे JCB असतील इतर मशिनरी पळून लावल्या आणि संबंधित ठेकेदार हा राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी गेला असता हा बाजीराव दराडे, त्याचा भाऊ शंकर दराडे व अजून 7-8 जणांचे काही गुंड जमा करून यांनी त्या राजूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या संबंधित माणसाला मारहाण केली. परंतु त्याही ठिकाणी या माणसावर साधी NC दाखल झाली, पोलीस बघ्याची भूमिका घेतात. आणि म्हणून हा स्वतःला शिंदे गटाचा कार्यकर्ता नेता समजतो. माझी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती की तुमच्या नावावर गुंडगिरी करून दहशत माजून हा बाजीराव दराडेंनी अकोला तालुक्यामध्ये फार मोठी दहशत निर्माण केलेली आहे आणि तुमचं नाव हा खराब करतोय. आणि म्हणून माझी या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना सुद्धा विनंती की तुमचा आश्रय घेऊन हा बाजीराव दराडे प्रचंड समशेरपूर जिल्हा परिषद गटामध्ये ठेकेदार असतील, अधिकारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील यांच्याकडून सुद्धा पैसे उकळण्याचं राजरोसपणे काम करतोय. आणि राजरोसपणे दिवसाढवळ्या हा स्वतःच्या ताकदीच्या जोरावर लोकांना दमदाटी करून कोणता मर्डर करील. मागे संदीप दराडे त्यांचे चुलत भाऊ त्यांना सुद्धा त्यांची क्लिप व्हायरल झाली होती का मी तुझ्या टांगड्या तोडील, तुला जीवे मारील. म्हणजे हा कोणालाही जीवे मारण्याची भाषा हा बाजीराव दराडे या ठिकाणी करतोय. हा बाजीराव दराडे हा काही मोठा फार गुंड आहे का? याला काही शासनाने लायसन दिले का? उठसूट कोणालाही जीवे मारायची धमकी देतो, टांगड्या मारायची धमकी देतो. आपल्याला माहिती की साधारण 5-6 वर्षापूर्वी हा पिचड साहेबांका असताना देवठाण धरणाचं जलपूजनाचा कार्यक्रम पिचड साहेबांच्या हस्ते झाला. त्यावेळेस भाषणामध्ये म्हणला, मी विरोधकांना ठरवलं, मला फक्त नावं सांगा, मी कोणालाही गायब करू शकतो, माझा गायब करायचा धंदा आहे. मग हा बाजीराव दराडेंनी काही माणसं मारायची, गायब करायची काही लायसन काढलेले काय? याला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिली त्या घटनेचं जे याला लागू नाही का मग याला, अशा प्रकारची शंका या ठिकाणी अकोला तालुक्यातील सगळ्या जनतेला येते. आणि म्हणून मी अकोला तालुक्याच्या तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने विनंती करतो, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार लोखंडे साहेब, तुमच्या नावाचा गैरवापर करून प्रचंड त्रास समशेरपूर जिल्हा परिषद गटामध्ये हा बाजीराव दराडेंनी दिलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती की अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाला आपण सांभाळू नका आणि अशा प्रकारची गुंडगिरी अकोला तालुक्यातील जनता ही खपून घेणार नाही. या ठिकाणी असाच गुंड एक भांगरे नावाचा गुंड या ठिकाणी लोकांनी त्याची दादागिरीचा अतिरेक झाला, ट्रॅक्टरला ओढून या ठिकाणी मारल्याचा दाखला या तालुक्यामध्ये आहे. इंग्रज काळात एक इंग्रज तहसीलदार अत्यंत लोकांना छळायचा, त्रास द्यायचा, तर तहसीलदार जाळल्याचा इतिहास सुद्धा या अकोला तालुक्यामध्ये आहेत. आणि म्हणून हा बाजीराव दराडेला जर वाटत असेल मी काही फार गुंडगिरी करतो, माझी त्याला एक विनंती, अरे भाऊ कष्टाने दोन पैसे कमव, लोकांना दमदाटी करून गुंडगिरी करून कुठलंही आयुष्य कडाला जात नाही. आणि म्हणून अशा गुंडगिरीचा मी जाहीर निषेध करतो. आणि तातडीनं पोलीस स्टेशन असेल, कायद्याने तातडीनं यांच्यावर कारवाई करून जास्तीत कडकच्या कडक शासन या ठिकाणी यांना केलं पाहिजे, अशी मी अकोला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा एक तालुका प्रमुख म्हणून एक सर्वसामान्यांचा आवाज म्हणून मी या ठिकाणी आपल्याला माहिती देतो, सर्वसामान्य माणसं याच्या विरोधात बोलायला घाबरतात आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभं राहून या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्ही करू अशी मी आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.